Jalgaon Jamod शहरातील सेवकदास नगरात प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय शाखेच्या नवीन दिव्य स्मृती भवनाचा भव्य उद्घाटन समारंभ 29 फेब्रुवारी 2024 गुरुवार रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून ब्रह्माकुमारीच्या संयुक्त मुख्य प्रशासिका राजयोगिनी ब्रह्माकुमारी संतोष दिदी उपस्थित होत्या. त्यांच्या करकमलाद्वारे फीत कापून दिव्य स्मृती भवनाचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर शिवध्वजारोहण करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी बोलताना संतोषी दिदी यांनी आपली स्मृती, आपले विचार हेच जीवन परिवर्तनाचा आधार आहे. ज्याप्रमाणे लंकेमध्ये जाण्याआधी हनुमंताला जामवंतांनी स्मरण करून दिले, हनुमंताची स्मृती जागृत करवली आणि हनुमंतामध्ये शक्तीचा दिव्य संचार झाला व हनुमंताने माता सीतेचा शोध लावला. अशाच प्रकारे परमात्मा येऊन आपली स्मृती जागवण्याचं कार्य करीत असल्याचे सांगितले. कार्यक्रमासाठी बुऱ्हाणपूर झोन इन्चार्ज मंगला दिदी सुद्धा उपस्थित होत्या. प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार कृष्णराव इंगळे, डॉक्टर अर्पणा कुटे, माजी नगराध्यक्षा डॉक्टर स्वाती वाकेकर, सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर SK दलाल यांच्यासह मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.